श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जीवाचे रान करू, रक्ताचे पाणी करू, पण गोपीचंद पडळकर यांना आमदार करू असा शिवसैनिकांचा निश्चय. महायुतीच्या सरकारनं विस्तारित म्हैसाळ योजनेतून दोन हजार कोटींचा निधी देऊन जत तालुक्याचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी सोडवला. गेली साठ वर्षातील अनेक आमदारांना जत तालुक्यासाठी इतक्या मोठ्या प्रमाणात निधी आणता आला नाही, हे महायुती सरकारनं करून दाखवलं. या विकास कामांमुळे महायुतीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांना भरघोस मताधिक्यांनी जत तालुक्यातील जनता त्यांना निवडून देणार असं वक्तव्य शिवसेना शिंदे गटाचे तालुका अध्यक्ष अंकुश हुवाळे यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रचारार्थ शिवसेना शिंदे गटाचा महामेळावा जतमध्ये घेण्यात आला यावेळी केले. सविस्तर जत तालुका शिवसेना शिंदे गटाचा मेळावा जत इथं विजयपूर रोड डॉक्टर अरळी यांच्या कॉलेजवर तालुका अध्यक्ष अंकुश हिवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला होता. यावेळी जत तालुक्यातील शिवसेना शिंदे गटाचे दहा सरपंचांसह शेकडो शिवसैनिक या मेळाव्यास उपस्थित होते. यावेळी मेळाव्यातील शिवसैनिकांच्या तालुका अध्यक्ष अंकुश हुवाळे आणि महायुतीचे उमेदवार आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित शिवसेना उपतालुका प्रमुख शिवराज बिराजदार, शहर प्रमुख राजू पवार, शिवसेना महिला आघाडी तालुका प्रमुख लताताई देवकते, तालुका विधानसभा महिला प्रमुख संगीता लेंगरे, युवासेना विधानसभा प्रमुख प्रवीण औरादे, मुख्यमंत्री वैद्यकीय जत शहर प्रमुख संतोष टेंगले, युवासेना उपप्रमुख मिलिंद टोणे, गोंधळेवाडी सोसायटी चेअरमन बिराप्पा मोरगे, बागेवाडी सरपंच करण शेंडगे, जिरग्याळ गावचे सरपंच मारुती पाटील, वशान गावचे सरपंच प्रकाश पाटील, नवाळवाडी सरपंच अमोल शेटे, बोरगी खुर्द सरपंच शिवराज बिराजदार, बेवणूर सरपंच सुभाष कांबळे, वसपेठ माजी सरपंच अशोक हुवाळे आणि शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, गट प्रमुख व शेकडो शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी मेळाव्यातील शिवसैनिकांनी केले जीवाचं रान करू, रक्ताचं पाणी करू, पण गोपीचंद पडळकर यांना आमदार करू असा निर्धार केलाय.
या महाराष्ट्राची दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक लागलेली आहे. या महाराष्ट्रातल्या कर्नाटक सरहद्दीवर असणारा जत तालुका दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाचा हा तालुका आहे. हा तालुका देश स्वतंत्र झाल्यापासून दुष्काळी तालुका म्हणून कायमचा या तालुक्यावरती कलंक लागलेला आहे आणि त्याच्या झळा आपण आजच्या आजपर्यंत भोगत आलेलो आहोत. या तालुक्यासाठी या दोन हजार चोवीसच्या निवडणुकी संदर्भामध्ये महायुतीचे उमेदवार म्हणून आज गोपीचंद पडळकर साहेबांची या ठिकाणी उपस्थिती झाल्याबद्दल मी शिवसेनेच्या वतीनं त्यांचं प्रथमतः या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो. साहेब, आज जत तालुक्यामध्ये आपली उमेदवारी झाल्याबद्दल आमच्या सर्व कार्यकर्त्यांना एक ऊर भरून आलेला आहे. कारण बहुजनाचा नेता आम्ही तुम्हाला टीव्हीवरनं, मोबाईलमधनं, व्हॉट्सअपमधनं कायमची आमची लोक बघत होती, पण आपल्याला योगायोग भेटण्याची संधी कधी उपलब्ध होईल का नाही हा प्रश्न आमच्या लोकांच्या समोर उभा होता. पण आज करता करवता म्हणूनच आपण आज आमच्या जतसाठी समोर उभारलेला आहे आणि इथली जनता ही आपल्या पाठीमागे कायमची या ठिकाणी खंबीरपणे उभारणार आहे. आज आमच्या व्यासपीठावरती तालुक्याचे पदाधिकारी प्रवीण आवरादी युवा सेनेचे पदाधिकारी आहेत, आमचे जिल्ह्याचे ओबीसी संघटनेचे कार्यकर्ते उपजिल्हा प्रमुख नंदकुमार निलकंठ साहेब, आमच्या जिल्ह्याच्या महिला आघाडी मोळी मॅडम आणि आज आमच्या जत तालुक्यातील पदाधिकारी आज संगीताताई लेंगरे त्या कारादंगीच्या सरपंच आहेत,
हां महेशराव, तुमच्याकडं कुठलं? हां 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 बरोबर बरोबर. हां हां
त्या आज आमच्या महिला आघाडीच्या तालुका प्रमुख म्हणून आज काम पाहत आहेत.
बर बर. द्या द्या, काय अडचण क्लिअर आहे, क्लिअरच आहे.
खिलारवाडीच्या आमच्या देवकते मॅडम आहेत, त्या देखील त्या गावच्या सरपंच आहेत, त्या देखील महिला आघाडीचे तालुक्याच्या संपर्क पहिला म्हणून आज काम पाहत आहेत.
आहे आहे, घ्या की माहिती
आज आमचे शिवराज बिराजदार सरपंच बोरगीचे कट्टर शिवसैनिक त्या ठिकाणी कायमचं काम करत आहेत.
सांगा काय या तुमच्याकडे नको तर व्हायचं घ्यायचं. करा करा.
बागेवाडीचे सरपंच आहेत आमचे किरण शेंडगे साहेब, जिरग्याचे सरपंच मारुती पाटील साहेब, नवावाडीचे सरपंच आमचे अमोल शेटे साहेब, वाशांचे सरपंच प्रकाश पाटील साहेब आणि गोंधळवाडीचे सोसायटीचे चेअरमन वीराप्पा मुरगे साहेब आणि आमच्या वसपेठचे माजी सरपंच असलेले अशोक होवाळे हे या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहेत. जतचे जत शहर प्रमुख राजेंद्र पवार या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. साहेब, खरंच आजचा आम्ही हॉल दुसरीकडे बुकिंग करणार होतो, पण हॉलच अवेलेबल कुठं उपस्थित झालेला नाही. आणि आर एम डॉक्टर साहेबांना म्हटलं की साहेब म्हणलं हॉल कुठं उपलब्ध होत नाही, काय पर्याय करूया. मला म्हणले अंकुशराव तुम्ही आपल्या हॉलमध्ये टाका. मग आपल्या हॉलमध्ये टाकायचं म्हणलं तर ठीक आहे म्हणलं साहेब, दोन तीनचं टायमिंग आपण घेऊ. पण सकाळचा जो मुख्यमंत्र्यांचा साहेबांचा जो कार्यक्रम होता तो कार्यक्रम पुढे गेल्यामुळं आज आमचे कार्यकर्ते इथं बऱ्याच वेळ येऊन वेटिंगला थांबले. त्यांना सांगितले की त्यांना वाटत होतं की हाच कार्यक्रम आहे का, पण म्हणले हा कार्यक्रम झाल्यानंतर आपला इथं कार्यक्रम शिवसेनेच्या वतीनं होणार आहे आणि साहेब हा कार्यक्रम संपल्यानंतर या ठिकाणी पडळकर साहेब येणार आहेत आणि आपण या ठिकाणी थांबावं असं सर्वांना विनंती केल्यामुळं एवढे कार्यकर्ते या ठिकाणी थांबलेले आहेत. काही कार्यकर्ते बऱ्याच वेळ झाल्यामुळे थोडेसे पहिलं भाषण आपलं ऐकल्यानंतर विस्कळीतपणा निर्माण झाला, तरी पण मुख्य कार्यकर्ते आहेत या ठिकाणी. जोपर्यंत आपण या ठिकाणी येणार नाही तोपर्यंत आपण इथे बसून राहूया. सर्वांचं या ठिकाणी बऱ्याच लोकांचं भाषण या ठिकाणी झालेलं आहे. तर साहेब या ठिकाणी आज या जत
महायुतीचा उमेदवार म्हणून तुम्ही सर्वांनी उत्स्फूर्तपणे आपल्या तालुक्याचे अध्यक्ष माननीय कोवाळे साहेबांच्या नेतृत्वात हा मेळावा आयोजित केला, त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. व्यासपीठावरती उपस्थित ज्यांनी महाराष्ट्रातील लाखो रुग्णांचे जीव वाचवले, महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्ष निर्माण केला, त्या कक्षाचे प्रमुख माननीय ओम प्रकाश शेटे साहेब हे आपल्या मंचावरती उपस्थित आहेत. शिवसेनेचे नेते माननीय निळकंठ भाऊ, महिला आघाडीच्या जिल्ह्याच्या अध्यक्षा माननीय कोळीताई, माननीय प्रवीण औरादी, लेंगरेताई, देवकातेताई, बुर्गीचे सरपंच, वेगवेगळ्या गावचे मान्यवर प्रमुख मंडळी आणि तुम्ही सगळे सर्वजण उपस्थित महायुतीचे शिलेदार. आता जत विधानसभा मतदारसंघाची निवडणूक एका अंतिम टप्प्यात आली आहे आणि ती निवडणूक लोकांनी हातात घेतली आहे. घेतल्या ना लोकांनी हातात घेतली का नाही? गावात काय वातावरण आहे तुमच्या?
शंभर टक्के तुमचंच आहे, तुमचंच आहे शंभर टक्के.
आ
ऐंशी वरून नव्वद न्यायचं आता.
प्रत्येक गावात आहे ना ही परिस्थिती? कुठल्या गावात आपण मागं आहे?
कुठं नाही आता गावात नाही आपल्या
का इथं बसलेल्यापैकी कुणाचं गाव असं की जिथं आपण पाठीमागं आहे?
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
आहे का? शेटे साहेब ऐकताय ना?
आता त्यांचं म्हणणं आहे मताला मी दहा हजार रुपये वाटणार, एक लाख मताला, अशी बातमी आली. विरोधक म्हणते त्यांच्याकडे पैसे खूप आहेत ना, मताला म्हणजे दहा हजार वाटणार, काय माणसं करतील बघू. ठीक आहे म्हटलं बघू, जतची स्वाभिमानी जनता आहे, तुम्हाला तुमची पाठ लावल्याशिवाय ही लोक राहणार नाहीत.
धरणं हडप केली सगळं.
कारण महाराष्ट्रामध्ये पुन्हा महायुतीचं सरकार येणार आहे. सर्वे बघितले ना?
होय होय
बघितले का नाही?
होय, बघितलं की.
मागच्या दोन महिन्यात तुम्हाला तसं वाटत नव्हतं का? वाटत होतं?
वाटत होतं, पण जनतेची प्रतिक्रिया आता आली.
लोकसभेला त्यांनी इतक्या खालच्या लेवलला जाऊन प्रचार केला, संविधान बदलणार आहे, संविधानावरती घाला आहे, चुकीच्या पद्धतीनं त्यांनी वातावरण निर्माण केलं. लोकसभे एकदा माणसाला फसवता येतं, दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा माणूस विश्वास ठेवत नाही. त्यांनी आता एकदा फसवलं, आता विधानसभेची निवडणूक आहे, आता संविधान बदलाचा मुद्दा इथं घेता येत नाही, तर घेता येतोय. त्यात लाडक्या बहिणींची इतकी साथ आहे की लाडक्या बहिणीच्या मुळे सात टक्के सर्वे राज्यातला वाढलाय. किती टक्के? बरोबर ना शेट्टे साहेब? सात टक्के सर्वे लाडक्या बहिणीच्या मुळे वाढलाय आणि तीन टक्के तर रोज वाढतोय. मागं आपल्याला मतं किती कमी पडली लोकसभेला? दोन लाख मतं आपल्याला उर्वरित महाराष्ट्रात कमी पडली. किती? दोन लाख. आपल्या सीटा किती गेल्या त्यामुळं? दोन लाख मतं कमी पडल्यामुळं सतरा सीटा आपल्या निवडून आल्या एकूण. वरच्या सगळ्या सीटा मुंबईमध्ये दोन लाख आपल्याला मतं जास्त आहेत, आपल्याला सव्वीस.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.